राज्यातील सहकार चळवळीचे कार्य दिशादर्शक, सहकार चळवळ अधिक सक्षम करण्यासाठी कटिबद्ध, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी सहकार क्षेत्राची मुहूर्तमेढ रोवत असताना जे विचार अंगीकारले त्याच विचाराला डोळ्यासमोर ठेवून राज्यातील सहकार चळवळीत काम करणाऱ्या संस्थांमुळे दिशादर्शक कार्य होत आहे. यामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा देखील मोलाचा वाटा असून भविष्यात सहकार अधिक चळवळ सक्षम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ज्येष्ठ संचालक बाबासाहेब पाटील यांनी केले. राज्याच्या मंत्रिमंडळात सहकार मंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच विधिमंडळ काँग्रेस पक्ष मुख्य प्रतोदपदी निवड झाल्याबद्दल माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचा देखील यथोचित सत्कार करण्यात आला. जिल्हा बँकेच्या मुख्यालयात झालेल्या या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख होते. प्रमुख पाहुणे म्हणून सत्कार मूर्ती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, जिल्हा बँकेचे मार्गदर्शक सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक अशोकराव पाटील निलंगेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की कधीकाळी अवसायनात निघालेली लातूर जिल्हा बँक आज मोठ्या दिमाखानं वाटचाल करत आहे असा सांगून भविष्यात देखील ही गौरवास्पद वाटचाल अधिक जोमानं सुरू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बँकेचे मार्गदर्शक दिलीपराव देशमुख म्हणाले की सहकार चळवळ रुजवत असताना इथं कधीही यामध्ये राजकारण आणलं नाही. जनसामान्यांच्या हिताला प्राधान्य देऊन त्यांच्या हितांच्या अनेक योजना आम्ही राबवल्या, त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ शेतकऱ्यांना होऊन त्यांचं जीवनमान उंचावलंय. बाबासाहेब पाटील यांची वाटचाल शून्यातून झाली असून राज्याच्या मंत्रिपदी विराजमान होत असताना याचा सर्वांना मनापासून आनंद होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्हा बँक दिमाखात काम करत आहे. जिल्हा बँकेचा कारभार महाराष्ट्राला दिशा देणारा ठरलाय. जिल्हा बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील हे आज राज्याचे सहकार मंत्री आहेत, त्यामुळे आपल्या भागाच्या काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न व्हावा. राजकारण निवडणुकीपुरतं, समाजकारण नागरिकांसाठी झालं पाहिजे. लातूरची सहकार चळवळ बळकट कशी होईल असा प्रयत्न व्हावा असं मत माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी व्यक्त केले. आपल्या मनोगतात बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी नामदार बाबासाहेब पाटील यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गौरव केला. लातूर जिल्हा बँकेनं 5 लाखांपर्यंत 0% व्याजदरानं कर्ज देण्याची यशस्वीपणे योजना राबवली असून त्याचा लाभ अनेक शेतकरी घेत आहेत. ही योजना राज्य सरकारनं राबवण्यासाठी पुढाकार घ्यावा, जेणेकरून महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना याचा आधार मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी जिल्हा बँकेचे संचालक अशोक गोविंदपूर व अशोकराव पाटील निलंगेकर यांनी आपल्या मनोगतातून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या कार्याचा गौरव करून शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.